नर्मदेच्या पंचक्रोशी परिक्रमेबाबत थोडक्यात माहिती, ती कशी करावी, केव्हा करावी, कोठून करावी, तारीख कशी शोधावी. नर्मदा पंचक्रोशी parikrama किंवा यात्रा अनेक प्रकारे होते. यापैकी सर्वात प्रसिद्ध म्हणजे दर महिन्याला सुमारे दोनदा, वर्षातून एकदा होणारी नर्मदा पंचक्रोशी यात्रा. आज आपण त्याबद्दल बोलणार आहोत. दर महिन्याला होणाऱ्या पंचक्रोशी यात्रेची तारीख कॅलेंडरमध्ये दर्शवलेली असते. omkareshwar ची नर्मदा पंचक्रोशी parikrama यात्रा, ज्यात omkareshwar पासून सुरू होऊन अंजरुद, सनावद, टोकसर, सेमरला, बरवा, सिद्धवरकुटपर्यंत हजारो भाविक omkareshwar ला पोचतात आणि नर्मदा पंचक्रोशी parikrama पूर्ण करतात. त्याचप्रमाणे वर्षभरात दर महिन्याला सुमारे 16 पंचक्रोशी parikrama वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांतून निघतात व पाचव्या दिवशी अमावस्या किंवा पौर्णिमेला पूर्ण होतात. 5 दिवसात सुमारे 50 ते 70 किलोमीटरचे अंतर पार करतात. असे सांगितले जाते की तुम्ही एका पंचक्रोशी परिक्रमेत 1.25 लाख तीर्थांना प्रदक्षिणा घालता. नर्मदा मातेच्या कोणत्याही भक्ताला मैयाच्या सानिध्यात राहायचं असेल तर त्यांनी किमान एक पंचक्रोशी parikrama करावीच. यामुळे माता नर्मदा मैयाचा दिव्य प्रसाद मिळतो. या प्रदक्षिणेचेही नर्मदेच्या प्रदक्षिणेसारखेच नियम आहेत. फरक एवढाच आहे की ही पंचक्रोशी केवळ 5 दिवसांची असते. समुद्र पंचक्रोशी यात्रा अत्यंत खडतर असल्याने नर्मदा पंचक्रोशी यात्रेत समुद्र पंचक्रोशी सर्वात प्रसिद्ध झाली. परंतु आता ती पूर्वी इतकी खडतर राहिली नाही. समुद्र पंचक्रोशीबद्दल असे मानले जाते की येथे आपल्याला दिव्य लाडू मैयाकडून प्रसाद मिळतो. हा प्रत्यक्ष अनुभव आजही अनेकांना येतो. जरी सर्व पंचक्रोशी यात्रेचे स्वतःचे महत्त्व असले तरी आणि पूर्ण प्रेमाने केलेल्या प्रत्येक पंचक्रोशी परिक्रमेत भक्ताला मैयाचा दिव्य प्रसाद कोणत्या ना कोणत्या रूपात मिळतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.